हॅलो हा साहेब बोलणार कोण मॅडम नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसी आला मी मुद्दाम प्रदीपला बोलून घेतलं हो, हो, नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत इतकं आपण तुम्ही धाडस केलं माझ्या नाही आता एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप साडे गाडी आणली रे बघ तो येईल तुमच्याकडं बर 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 ठीक आहे चालेल तिथनं काय करा कराच थोडीशी सोय करतो मी ते कारण मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो बर चालेल कुपर म्हणजे शेजारीच आहे बर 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 नाही काही हरकत नाही तुमचं हे आणि बँकेचं होईपर्यंत कुठल्या प्रकारचं बँकेच्या माझे डोक्यात काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँक एशुरन्स नाव एक प्रकार आहे त्याच्यात कसं आता या बँकेच्या जा तीनशे तीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथे बसायची परवानगी देणार आणि झाला झा सातारच्या एका ब्रँच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर देण्याचा झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला तिथे सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार तिथं आम्ही काय करणार ती इन्शुरन्स कंपनी जी कोण येईल टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे तो इन्शुरन्स कंपनी कडून होईल हे जर तुमचं जुळलं तर तुमची सोयच होईल ना जवळच्या जवळ तुमचे बर, बर, बर पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की तुम्ही त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळे मी आणि मी कधी भाऊला बोलले होते की मला सातारा आहे मी साताराच्या बाहेर कुठंही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाली नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झालेलं एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झालं त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते तुम्हाला अहो मी तेच प्रदीप भाऊला बोलले की अहूनच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं सा बाळासाहेब देसाई सातारचं सा कला वाणिज्य ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं ती काम माझ्या हातातून गेली असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात होत पण ते नंतर सुरू होत स... ते आणि हे म्हणजे कलावांनी तर मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादास बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला नाव आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनय भंग कुणी के केली आहे तर चारुशीला माहिती केली केलेली नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडं होते मी कधी भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखरवरलाही माहितले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरं सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी आणि म्हणूनच मी प्रदीप सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता ते नाही एक बरोबर सात काळजी करू ते कुपरवाले तुमचं प्रभाकर प्रदीपाला आठळे ना तुमच्या घराच्या शेजारी प्रदीप येईल प्रदीप घेऊन जाईल तुम्हाला दिवाळी नंतर ते टाईप करेल बायोडाटा असला बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही असे लागेल नाही हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर घर वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे का हो मी फिजिओथेरपीसते मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे कसली आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे तुकडे फिजिओथेरपी माझं आईचं गेलं पन्नास वेळा झालंय त्याचा विषय मग मी असं करू का म्हणजे माय ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी जाऊन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात अनुको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठ हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही एक काम करा ना तुमच्या मागे कोण कोण फिरत हो हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एक सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना सगळ्या माझं नाव घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत त्यानं म्हणू द्यात ते कायदे त्याला कोण घ्या बसते मग आणि तुमचा अण्णा काय मोहिते मराठा मग आमच्या डोक्यात राहील ते बरोबर अलग अलगोष्टी राजकारणात जास्त बोलत आहेत बरोबर तास का काळजी बिल